ज्यावेळेस याद्या प्रसिद्ध झाल्या तेव्हापासून पाहिलं तर 18 प्रभागामध्ये साधारणतः 38,000पेक्षा जास्त मतदान अदलाबदल त्या ठिकाणी झालेली आहे. पाठीमागच्या विधानसभेच्या निवडणुकीला अचानकपणे निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी आम्हाला कळलं की तुमची नावं इकडं गेलेली, तिकडं इकडं, असं त्या याच्यामध्ये साधारणतः भोसरी मतदारसंघात 15,000 नावं दुसरीकडे गेली. म्हणजे तो हडपसर मतदारसंघ असेल, पिंपरी असेल किंवा मग मावळ असेल, अशा ठिकाणी ते मतदान गेलेले आहेत. नाही, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी निवडणूक आयोगाने जे केलेलं काम आहे ते पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांच्या ज्या अधिकाराचा जो हक्क आहे तो त्या ठिकाणी हिरावून घेतलेला दिसतो आहे. कारण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये साधारणतः मी गेली 2 दिवसापासून ज्यावेळेस याद्या प्रसिद्ध झाल्या तेव्हापासून पाहिलं तर 18 प्रभागामध्ये साधारणतः 38,000पेक्षा जास्त मतदान अदलाबदल त्या ठिकाणी झालेली आहे. आता दुबार नावं तर भरपूर आहेत, बोगसही प्रचंड आहेत. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आम्ही निवडणूक आयोगाला सुद्धा पत्रव्यवहार केलेले आहेत आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांना सुद्धा सांगितलेलं आहे. याच्यामध्ये एकच आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही डिजिटल महानगरपालिका म्हणून समजली जाते, पेपरलेस, म्हणजे पेपर कुठेही वापरला जात नाही असं त्या ठिकाणी सांगितलं जातं. राज्यामध्ये ही महानगरपालिका बेस्ट असं त्या ठिकाणी सांगितलं डिजिटलमध्ये. आता याद्या तोडताना त्या याद्यासुद्धा त्या काळामध्ये, पाठीमागच्या काळामध्ये याद्या सर्व पक्षांना त्या ठिकाणी मोफत द्यायच्या. आता जी किंमत लावली हरकत नाही, ती द्यायला सुद्धा त्या ठिकाणी प्रत्येक पक्षाच्या त्या ठिकाणी त्यांनी दिलेली याद्या आणलेल्या आहेत. पण डिजिटलमध्ये त्या ठिकाणी काम करताना मग डॉक्टर असेल, वकील असेल किंवा ITमध्ये काम करणारे जे असतील त्यांनी घरी राहून सुद्धा त्या ठिकाणी ते सगळं काही केलं असतं. पण त्याच्यामध्ये सुद्धा ही तफावत खूप मोठ्या प्रमाणात की त्यांनी ते सुद्धा ठेवलेलं नाही, म्हणजे डिजिटलला सुद्धा त्या ठिकाणी महत्त्व दिलेलं नाही असं एकंदरीत दिसतंय. म्हणजे नागरिकांच्या हिताला बाधा आणण्याचं काम निवडणूक आयोगाने केलेलं आहे असं स्पष्ट मत या ठिकाणी दिसतंय. नाही, 18 प्रभागामध्ये ही आता आम्ही जे पाहिले छाननी केली ते 18 प्रभागामध्ये दिसून आलेले आहे. अनेक प्रभाग तसे आहेत ना. आता उदाहरणार्थ मंगला कदमचा जर प्रभाग पाहिला तर त्यांच्याकडं संजय गांधीनगर, बोर्डेवाडी, नेहरू नगर, संत तुकाराम नगर, एम्पायर याच्यामध्ये त्या याच्यातनी ती नावं त्या याच्यातनं घुसडलेली आहेत. आता पंकज भालेकर हा प्रभाग क्रमांक 12मधला त्या ठिकाणी त्या काळातला उमेदवार, त्याचंसुद्धा मतदान प्रभाग क्रमांक 1मध्ये चिखलेलं गेलेलं आहे, म्हणजे 1261 मतदान तिकडे गेलेले आहे. असे कितीतरी त्या ठिकाणी मतदान गेलेले आहेत. त्याचं कुठेतरी न्याय मिळावा ही भावना त्या ठिकाणी आमच्या पक्षाची आहे. नाही तर पक्षाध्यक्ष आणि आमचे पालकमंत्री त्या ठिकाणी जे आदेश देतील तो पालन आम्ही करणार आहे.